प्रवरा नदीत वाहून गेलेल्या तरुणाचा दुसऱ्या दिवशीही शोध लागेना, तर पीडित कुटुंबाची भेट घेऊन आमदार अमोल खताळ यांचे अधिकाऱ्यांना सक्त निर्देश. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथील विजय संभाजी कुटे, वय वर्ष बेचाळीस, हे मंगळवारी रात्री छोट्या पुलावरून कचरा टाकत असताना तोल जाऊन प्रवरा नदीत पडले आणि पुराच्या वाहत्या पाण्यात वाहून गेले. भंडारदरा व निळवंडे धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्याने नदीला पूर आला असून अजून देखील त्यांचा शोध लागलेला नाही. या घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी कुटुंबियाची भेट घेऊन पीडित कुटुंबांना धीर दिला आहे. तसेच प्रवरा नदीच्या पुलावर जाऊन महसूल व पोलीस अधिकाऱ्यांना तातडीने शोध मोहीम राबविण्याचे सक्त निर्देश दिले आहे. यावेळी संगमनेर तहसीलचे तहसीलदार धीरज मांजरे, संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी कोकरे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रेक्षकांनो, संध्याकाळपर्यंत तसेच बातमी प्रसारित होईपर्यंत विजय कुटे यांचा जिवंत अथवा मृत्यू असा काहीही सुगावा न लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेबद्दल चर्चेला मोठे उधाण आलेले आहे. Bureau report, news N M P, Sangamner.